पंढरपुरात पोषण आहारामध्ये मेलेली बेंडकुळी सापडली आहे. या धक्कादायक घटनेमुळे लहानग्या जीवाशी शासनाचा खेळ सुरूचा प्रकार समोर आलाय. शासनाकडून शालेय विद्यार्थ्यांना शाळेकडे आकर्षित करण्यासाठी तसेच शाळेची गोडी लागण्यासाठी शासनाने अनेक योजना राबवल्या. त्यातील एक शालेय पोषण आहार ही योजना आहे, पण ती अनेकदा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. आज कासेगाव येथील भुसेनगर येथील अंगणवाडीमधील पोषण आहार वाटप करताना बेंडकुळीचे मृत पिल्लू सापडले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या पालकांनी यानंतर संताप व्यक्त केलाय.